नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, 12वीचा निकाल हा उद्या लागणार आहे. याबाबतचे एक प्रकटन म्हणजेच नोटीस महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे प्रकटन नोटीस नेमकी काय आहे, 12वीचा निकाल उद्या नेमका किती तारखेला लागणार व कोणकोणत्या वेबसाईटवर आपण निकाल पाहू शकतो याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून प्रकटन म्हणजे एक नोटीस जाहीर झालेली आहे. या नोटीसनुसार 12वीचा निकाल उद्या किती वाजता लागेल व वेबसाईटची नावे इथे डिटेल्स दिलेली आहेत. तर सर्वप्रथम याची डिटेल्स आपण पाहूया. मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. म्हणजेच 21 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेल्या वेबसाईटवर 12वीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. उद्या 1 वाजता 12वीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. आणि कोणकोणत्या वेबसाईटवर असणार आहे? maharesult.nic.in, http.hscresult.mkcl.org, mahhscboard.in, results.digilocker.gov.in, tv9marathi.com आणि results.targetpublications.org असे 6 वेबसाईट दिलेले आहेत. या 6 वेबसाईटवर 12वीचा निकाल उद्या 1 वाजता 21 मे 2024 रोजी 1 वाजता जाहीर करण्यात येणार आहे. तर या वेबसाईटवर आपण आपला रिझल्ट बघू शकतो उद्या 1 वाजता. तर हीच होती आतापर्यंतची 12वीच्या निकालाबाबतची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.